Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आज ही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलेच असेल की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही ते पाहिले असेल की तुम्ही काय केले, काचेचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये ना एक क मेजरमेंटचा कप घेतला आहे आणि तेवढं भरून आहे ना मी इथे काय केले माहिती आहे का, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे काय करायचं आहे, आता आपण घेतलेला आहे एक कप, तर अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे कॉर्नफ्लॉवरमध्ये. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काय टाकायची गरज नाही बरं का. <laughs> आता तुम्ही मीठ वगैरे टाकता तर काय करायचं, पाणी ॲड करायचं आहे आणि ते पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्याची गाठी राहायला नाही पाहिजे, थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. तर ठीक आहे, आपलं आता जे आपण काय केलं पाण्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे आपला आपला ना गॅसचा फ्लेम चालू केलेला आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवून आहे ना आता हे मगजबी आहे ना ते मगजबी काय केलं तर मी थोडेसे असे भाजून घेणार आहोत. पण आता भाजून कसे घ्यायचे, फक्त काय करायचं त्याचा ओलसरपणा आहे ना ते निघून जाईल तेवढंच आपल्याला काय करायचं, मगजबी आपल्याला गरम करून घ्यायच्यात, लालसर नाही, त्याचा कलर पण चेंज करून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. तर फक्त काय करायचं आहे, जे असा ओलसरपणा असतो ना ते निघून जाईल. फक्त ते काय करायचं मग आता फटाफट आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर तुम्ही ओळखलेच असेल ना आपली अजून कोणती रेसिपी आहे. तर आपण मस्त असं बनवणार आहोत बॉम्बे कराची हलवा. तर ते कसं त्यात पू पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल ना, थोडं म्हणजे काय कळणार आहे. त्यासाठी काय करा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे चांगल्यापैकी तुमच्या लक्षात राहील. आता तुम्ही तर पाहू शकता इथं मी काय केले, मगज बी आहे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता आपण काय करायचे, आता आपल्याला म्हणजे आपण काय केले, एक कॉर्न एक कप आहे ना कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे ना की त्याच कपाने साखर घ्यायची आहे. जवळपास मी काय केले दीडच कप घेतला आहे. आता गोड तुम्हाला जसं हवं आहे ना तुम्ही काय करा, साखर कमी जास्त करू शकता. इथं मी काय केले त्याच कपने ना दीड कप इथं मी घेतलेले आहे साखर आणि छोटा कप घेतलेला आहे पाणी. आता तुम्ही सगळं दाखवलेलं आहे व्यवस्थित, मेजरमेंट अजिबात चुकू नका, म्हणजे तुमचं व्यवस्थित रेसिपी होईल. तर छोटा कप मी इथं घेतला आहे पाणी. आता आपल्याला काय करायचं, चाचणी बनवून घ्यायची आहे. तर ते कशा प्रकारे ते पण तुम्ही व्यवस्थित पाहाल म्हणजे तुमच्या आपोआप लक्षात येईल.
चाचणी अशी बनवायची फक्त एक तार आलेली पाहिजे. आणि हो, काय करायचं, तुम्ही जी चाचणी चेक करायला घेताल तर हे लक्षात ठेवायचं की तुमची जी गॅसचा फ्लेम आहे तो बंद करायचा, जेणेकरून काय होईल की चाचणी इकडचं तर रेडी होईल आणि तिकडं जास्त तुमचं का पाक आहे तर कडक होईल, हे थोडंसं लक्षात घ्यायचे. आता आपली ही चाचणी आहे तर आपण आता चेक करून बघूया म्हणजे कशा प्रकारे होती. तर हातावरती काय करायचे, दोन चिमट्यामध्ये धरून पाहायचे की त्याची तार व्यवस्थित येते का नाही, हे थोडंसं लक्षात घेतलं ना की तुमचा पाक आहे तर बरोबर व्यवस्थित होईल. तर काय करायचंय, शेवटचा जे थेंब असतो ना, ज्यावेळेस आपण चमच्याने चेक करतो तर ते कितपर्यंत म्हणजे खाली पडायला बघतो ते पा पाहायचं आहे की जेणेकरून काय होतं की शेवटचा थेंब असतो ना तो चिकटपणा दाखवतो की कशा प्रकारे झालेला आहे. आता ही साखर जी आहे ना तर पूर्णपणे वितळलेली आहे. तर मस्त असं तर आपण काय करूया, आपला पाक आहे ना छानपैकी तयार झालेला आहे. तर ते पण तुम्हाला चिमट्यामध्ये दाखवलेलं आहे की कशा प्रकारे आपला पाहू शकता की कशा प्रकारे आपला जे पाक आहे तर रेडी झालाय. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, फ्रूट कलर आहे ना तुमच्याकडं, म्हणजे कोणता तुम्हाला कोणता कलरचं बनवायचं, हिरवा, येल्लो किंवा म्हणजे लाल वगैरे नाही का. तर इथं मी काय केलं, केशरी कलर ॲड केलाय. तर इथं तुम्ही पाहू शकता की कलर पूर्ण असं मेल्ट झालाय, म्हणजे कल कलर आहे ना साखरामध्ये पूर्ण असा एकसारखा झालाय. आता जे आपण कॉर्नफ्लॉवर आपण काय केलंय, जे एका बाउलमध्ये म्हणजे मिक्स करून घेतले ना ते इथं मी ॲड केले. आता हे काय करायचंय, कंटिन्युअसली अजिबात इथं थांबायचं नाही, हे थोडंसं लक्षात घ्यायचं की काय होतं तुमचा हात कितीही दुखू द्या पण ह्याला काय करायचं, गाठी पडल्या नाही पाहिजे, हे थोडंसं लक्षात घ्यायचं की पूर्णपणे आपला जे आहे ना थोडंसं सर्दीचा प्रॉब्लेम झाला आहे, आवाजाला प्रॉब्लेम येईल, त्यासाठी थोडंफार समजून घ्या. इकडे तुम्ही पाहू शकता की जे आपलं आहे ना तर कॉर्नफ्लॉवर पूर्ण ना शिजायला लागलेला आहे आणि पूर्ण आटायला सुरुवात झाली. तर काय करायचं, अजिबात हाताला कमी म्हणजे हे नाही करायचं की नाही का तुम्ही दोन मिनटं थांबता तर इकडं काय होईल की तोपर्यंत सगळ्या गाठी तयार होतात. काय करायचं, कंटिन्युअसली हात चालवत राहायचा, जेणेकरून आपला जे बॉम्बे हलवा आहे ना तो खूप असं सुंदर बनून तयार होईल. तुम्ही तर पाहू शकता जसं जसं मी एकसारखं हलवत आहे ना तर पाक बरोबर व्यवस्थित मेल्ट झालाय आणि जे आपलं कॉर्नफ्लॉवर ते पण शिजायला म्हणजे एकदम तयार होत आलेला आहे. जे आता हे आपला पाक आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे ना तर दाटसर व्हायला लागलेला आहे. तर अजूनही आपल्याला काय जे आपल्याला बनवायचं आहे ना ते झालेलं नाही आहे, म्हणजे व्यवस्थित शिजला गेलेलं नाही. त्याला पूर्ण असं एकसारखं शिजलं गेलं तर ते छान होतं. तुम्ही तर पाहू शकता तर पूर्ण हे असा पिठाचा गोळासारखं व्हायला लागलेला आहे. तर आता हे अजून थोडंसं आटून घ्यायचं, पण ह्याच्यामध्ये आता आपण काय करूया, थोडेसे ना मगजबी जे आपण भाजून घेतलेत ना थोडेसे ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. जर तुम्हाला ना ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील ते पण तुम्ही टाकू शकता, पण जेणेकरून ह्याच्यामध्ये ना मगजबीज जातात, त्यासाठी तर तुम्ही पाहू पाहिलं असेल की आता काय करायचे, थोडं थोडं तूप आता हे आटलेलं आहे पण आता हे शिजलेलं नाही आणखीन, आणि ह्याला चकाकी शायनिंग येण्यासाठी काय करायचं, साजूक तूप आपण जेवढं ह्याच्यामध्ये ॲड करू ना तर तुम्ही म्हणता जेवढं किती अर्धा किलो एक किलो तसं नाही बरं का. <laughs> ह्याला काय करायचं, तीन ते चार चमचे आपण थोडं थोडं काय करणार आहे प्रत्येक वेळेस नाही एक एक चमचा ह्याच्यामध्ये ॲड करणार. आणि त्याच्यानंतर काय करायचं, चांगल्यापैकी पूर्ण असं त्याला शिजून घ्यायचं की ह्याला पूर्ण एक चकाकी येते. शायनिंग तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे झालेली आहे ते. परफेक्टली असं माझ्या पद्धतीने एकदम परफेक्टली असं झालेलं आहे. आणि तुम्ही हे पण पाहू शकता की आपल्या ज्या कराची हलवामध्ये आहे ना तर कुठंही अजिबात म्हणजे गाठी वगैरे नाही आहेत, हे परफेक्टली असं झालेलं आहे. आणि मी थोडं थोडं मी पण काय केलं, तूप ॲड करून ना एक एक दीड दीड दोन चमचे मी हे टाकलेले आहेत. आणि ह्याला काय करायचे, चांगल्यापैकी शिजून घ्यायचे, म्हणजे जेवढं तुम्ही मिक्स करताल ना तूप वगैरे तर हे चांगले होईल, अजिबात चिकटण्याची शक्यता राहणार नाही. आणि एक जसं तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये ॲड करताना तर ते खूप असं इझिली निघेल. आणि कारण काय होतं माहिती आहे का, मस्त असा कलर वगैरे पण आलेला आहे. तर आपण आता काय करूया, मी एक भांडं घेतले, त्याच्यामध्ये ना बटर पेपर ॲड केला आणि त्याच्यावरती मी सगळं हे जे आहे ना तर हे सगळं टाकून घेते घेतले. आणि हलवा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे शिजलेला आहे आणि कशा प्रकारे मी ॲड केला आहे. तो कुठंही असं चिकट वगैरे झालेलं नाही. आता आपण काय करून घेऊया, एकसारखं लेअर लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस कट करायला घेऊ ना तर खूप असं सुंदर बनेल. तर तुम्ही इथं पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. बटर पेपर नसेल तरी काही हरकत नाही, कोणत्याही भांड्याला तुम्ही जर तुमच्याकडे भांडे अवेलेबल असेल ना त्याला काय करा, थोडंसं तूप वगैरे तेल वगैरे लावून घ्या, इझिली निघेल आणि असंही निघेल, असं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. आता त्याच चमच्याने मी काय केले, एकसारखं लावून घेतले, थोडंसं टॅप पण केले, म्हणजे जेणेकरून जे मला शेप हवा आहे त्या शेपमध्ये व्यवस्थित ते सेट होईल. तर मी काय केले, पूर्णपणे ना व्यवस्थित लावून घेतले. आणि आणखीन त्याच्यावरती ना जे आपले मगजबी आहेत ते ड्राय म्हणजे ड्राय करून ठेवले होते ना ते त्याच्यावरती थोडेसे गार्निशिंग केलेली आहे. तुम्हाला जर आणखीन ह्याच्यावरती ना समजा काजू बदाम वगैरे टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आणि काय करायचं, अर्ध्या तासाच्या नंतर कट करायला घ्यायचे. आणि मी काय केले, अर्ध्या तासाचे थोडंसं माझं गडबड <laughs> दुसरं बाकी काही नाही, थोडंसं गरमच होतं तर तवरच मी कट करून घेतलेलं आहे. पण खूप छान झाले होते. दिस दिसण्यावर तर तुम्ही ओळखलंच असेल की कशा प्रकारे ही रेसिपी झालेली आहे. फायनली माझी ही रेसिपी आहे ना तर बॉम्बे कराची हलवा तर माझा रेडी झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तेवढे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.